समोरच्या व्यक्तीमध्ये कायमच काहीतरी वाईट दाखवणे हा सामान्य व्यक्तीमधला दोष आहे. पण एखाद्या वाईट परिस्थिती किंवा व्यक्तीमध्येही काहीतरी चांगलं पाहणे हा खास लोकांचा चांगला गुणधर्मच आहे. सुखाचा ठराविक असा कोणताही खरं तर मार्ग नसतोच, पण असेल त्या परिस्थितीत देखील स्वतःला आनंदी ठेवणे हाच सुखाचा एकमेव मार्ग आहे. संयम आणि माफ करण्याची ज्याची वृत्ती असते अशा व्यक्तीला कधी कोणी हरवू शकत नाही. एखाद्यावर अतिविश्वास ठेवणं खूप धोकादायक असतं. लोक पद्धतशीर आपल्या आयुष्याची वाट लावतात आणि ते कोणाला कळूही देत नाहीत. खरेपणा सिद्ध करता येत नाही, म्हणूनच बऱ्याचदा परिस्थितीमुळे मुळात खरी असणारी व्यक्ती परिस्थितीपुढे मात्र खोटं पडत असते. वेळ खूप वाईट असते. अशा वेळेस जेव्हा आपली वाईट वेळ असते तेव्हा आपल्यासमोर उभे राहण्याची लायकी नसणारे लोकही मोकळा माज दाखवत असतात. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि त्यांनी ठेवलेला विश्वास आपण निभवून दाखवणे ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. खोट्या आशा दाखवून एखाद्या व्यक्तीच्या भावनांशी खेळण्यापेक्षा स्पष्टपणे नकार दिलेला केव्हाही योग्यच. स्वतःशी प्रामाणिक असणारी व्यक्ती आणि दुःखाची जाणीव असणारी व्यक्ती कधीही जाणून बुजून कोणालाच फसवणं तर दूरच, पण छोटंसं दुःख देण्याचा विचारही कधी मनात आणत नाही. सहज मोठं होता येत नाही. मोठं होण्यासाठी लहान लहान काही गोष्टींचा त्याग हा करावा लागतो, तेव्हाच मोठं होता येतं. माणसाला झोप जितकी गरजेची आहे तितकंच गरजेची स्वतः काहीतरी करण्यासाठी आणि बनण्यासाठी मोठी झेप घेणे तितकीच गरजेची आहे. आपण काय आहोत आणि आपल्या आयुष्यात आपण किती संघर्ष केलाय, कोणत्या गोष्टींचा सामना केला ते फक्त आपल्यालाच माहीत असतं. ते बऱ्यापैकी लोकांना नक्कीच माहीत नसतं. म्हणून आपल्याकडे पाहून कोण काय म्हणतं, आपल्याला काय समजतं याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही आणि त्याचा आपल्या आयुष्यावर कधीच परिणाम होऊ द्यायचा नाही. मन कधीही थकत नाही, ते कायमच चिरतरुण असते. वयोमानानुसार शरीर एक वेळ थकते, पण मन मात्र प्रत्येक परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधत असते. म्हणूनच ते कायमच चिरतरुण असते. आपल्यावर झालेल्या टीकेला कधीही घाबरायचं नसतं, कारण जो टीकेला घाबरून थांबत नाही तोच या जगात टिकतो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.